रोजचे 1000 1500 काढू शकते आणि काढते.
क्या
350, 400, 1000, 2000 असं प्रॉफिट घेत एक दिवसात हायेस्ट प्रॉफिट माझं 33,000 होता.
300 ते 400 पासून आता 9800 पर्यंत गेलेले आहे सर.
अरे वाह!
आजचा माझा प्रॉफिट 9800 आहे. <laughs>
100, 200 रुपये, 300 रुपयाचा प्रॉफिट ऑप्शनमध्ये घेता घेता एक दिवशी 61,500 रुपयाचा मी प्रॉफिट केला सर.
राइट. हं.
तर मी माझ्या मुलीला पाहून, मी माझ्या फॅमिलीला बघून, मी आज घरात बसून रोजचे 1000 1500 काढू शकते आणि काढते.
क्या बात है! क्या बात! क्या बात है!
सुरुवातीला इक्विटीमध्येच केलं, फोकस फक्त इक्विटी, म्हणजे मागच्या नोव्हेंबर पासून आतापर्यंत इक्विटीमध्येच ट्रेडिंग करत होती, म्हणजे ऑप्शन किंवा फ्युचर नाही.
वॉव! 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 वॉव!
आधी म्हटलं आपला बेस पक्का करायचा आणि नंतरच आपण पुढे जायचं.
क्या बात है मॅम! Very nice. खूप छान, खूप छान. वॉव!
त्याच्यामुळे मी आत्ता कुठेतरी असा विचार करायला लागले की चला आता इक्विटीमध्ये आपण 500 क्वांटिटी पर्यंत आलोय की घेऊ शकतो छोट्या छोट्या स्टॉकमध्ये.
हं, हं.
तर मग आता हळूहळू बँक निफ्टी, निफ्टीवर करायला सुरुवात केली आहे.
क्या बात है!
म्हणजे लास्ट वीक पासून तर सुरुवात, म्हणजे ऑब्झर्व केलं, कॉन्फिडन्स वाढला आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्या टीमचा खूप छान सपोर्ट, म्हणजे लाईफ टाईम सपोर्ट कुठेच मिळत नाही आणि रिपीट बॅच असं कधीच कुठे नाही नसतं.
हं, हं. <chuckles> So much.
म्हणजे मी आजपर्यंत पाहिलंच नाही कुठे क्लासमध्ये, अरे तुमची बॅच झालीये, तर ते आपल्यापर्यंतच राहतं, म्हणजे त्या बॅच पुरतच मर्यादित.
<chuckles> हं.
पण आपल्या इथे असं नाहीये, तुम्ही एक बॅच केली आहे, तुम्हाला नाही समजलं, तुम्ही परत बॅच जॉईन करा.
हो, हो.
एका फी मध्ये आपण कधीच कुणाला असं रिपीट बॅच करायला देतही नाही, पण आपल्यामध्ये हे सगळं मिळतंय, यातच खूप आनंद आहे.
वॉव!
मला असं वाटतं की मी एक हाऊसवाईफ, त्याच्याबरोबर मी एका मुलीची आई आहे, तर मी काहीतरी करू शकली.
वॉव! हो, हो.
तसंच बऱ्याचशा लेडीजचं असं होऊ शकतं किंवा असतं की बाबा आपण काही करू शकत नाहीये, घराच्या बाहेर पडू शकत नाहीये, काही कारणास्तव, आपल्या लहान मुलांमुळे असं असेल ते, तर त्यांनी नक्की ह्या क्षेत्रात यावं आणि आपल्या टीम सोबत जर आले तर नक्कीच सक्सेसफुल होणार.
वॉव! बरोबर. क्या बात है मॅम!
म्हणजे मी आतापर्यंत 500, 600, 700, 800 असे काढलेत प्रॉफिट, पण आता कुठेतरी 1000 1500च्या घरात आली आहे की बाबा चला आपण नेक्स्ट लेवल गेलोत.
वॉव! क्या बात!
आणि हे सगळं सर तुमच्यामुळे झालंय.
Wow!
मी खरंच खरंच खूप धन्यवाद मानते की आपली टीम सतत सोबत असते, कधीही फोन करा, काही प्रॉब्लेम आला तरी असं कधीच होत नाही की नाही कॉल रिसीव्ह केले नाहीत किंवा उत्तर देत नाहीये, असं कधीच नाही.
Thank you so much madam. Wow! Wow! क्या बात है!
माझी ट्रेडिंग जर्नी सांगायचं म्हणलं तर मी सुरुवातीला 15,000 कॅपिटल घेऊन शेअर मार्केटमध्ये उतरलो. तेव्हा माझा फर्स्ट प्रॉफिट होता तो जवळपास 350 रुपये होता.
हं, हं.
350 रुपये.
हो, हो.
350 रुपये ही सर्व एकदम सुरुवातीचा ट्रेड आहे. नंतर जसं जसं मी प्रॅक्टिस करत करत जवळपास 3-4 महिन्यानंतर ऑप्शन ट्रेडिंगकडे शिरला.
हं, हं. हं.
रशिया युक्रेन वॉर वेळेस सगळ्यात मार्केट फॉलिंग चालू होतं जवळपास.
हो, हो.
सगळे trader म्हणतात लूज होतात प्रॉफिट. ते माझा 3-4 महिन्यात प्रॅक्टिस करून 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 मी 350, 400, 1000, 2000 असं प्रॉफिट घेत एक दिवसात हायेस्ट प्रॉफिट माझं 33,000 होता.
हं, हं, हं.
त्यानंतर मी प्रॅक्टिस करत करत माझं ते इतके कॅपिटल गेन गेन रोज इंट्राडे स्विंग ट्रेडिंग हे करत जवळपास 2.5 लाख पर्यंत माझा ओव्हरऑल बॅलन्स आणला एक वर्षात.
क्या बात है! वाह! बढ़िया.
म्हणजे क्लास केल्यापासून एक वर्षानंतर ओव्हरऑल प्रॉफिट ओव्हरऑल माझ्या डिमॅटला 2.5 लाख मी केले.
वॉव!
आताच ते डिमॅटचे मला अजून पैसे वाढवून वाढवून मला एक त्याच पैशातून एक फोर व्हीलर माझ्या स्वतःच्या पैशातून घ्यायचे सर.
वॉव! क्या बात! I am very happy sir, very. म्हणजे 15,000ची जर्नी सुरू झाली, 2.5 लाखापर्यंत पोहोचली.
Thank you.
It will be very inspiring. जे लोकं तुम्हाला बघतील त्यांना इतकं इन्स्पायरिंग असेल हे, की सी आपण आहे ना फायनान्सच शिकत नाही.
Yes,
म्हणजे माझा अंदाज आहे की आपण सगळं शिकतो पण फायनान्स शिकत नाही. पण जो व्यक्ती फायनान्स शिकतो त्याची पॉवर कुठल्या लेव्हलला जाते, अर्निंग कुठल्या लेव्हलला जाते.
नक्की.
विदिन 1 इयर जर तुम्ही एवढा अचीव्ह करू शकता तर हॅट्स ऑफ. म्हणजे इतकं छान. I am very happy आणि असं ऐकल्यावर आम्हाला पण फील भारी होतं.
माझी सर आता 96 ते 98% ॲक्युरसी असते. म्हणजे मी एकदा जर ट्रेड घेतलो म्हणजे ट्रेड मी टाइम खूप लावतो ट्रेड घ्यायला. म्हणजे मी असं पण गडबडीत घ्यायचा पण थोडं प्रॉफिट ह्या म्हणजे स्टार्टिंगला असं होत होतो, पण आता ॲक्युरसी इतके की एखादा ट्रेड घेतला तो 98% तो चालतोच.
हं, हं, हं.
म्हणजे 2% ठेवतो मी स्टॉप लॉस, म्हणजे जर खूपच फिरला तर स्टॉक, पण 98% ॲक्युरसी चालतेच.
येस. क्या बात है! क्या बात है!
आणि ही जर्नी आता माझी 300 ते 400 पासून आता 9800 पर्यंत गेलेली आहे सर.
अरे वाह!
आजचा माझा प्रॉफिट 9800 आहे. <laughs>
वाह, वाह, वाह! आजचा एका दिवसाचा प्रॉफिट तुमचा 9,800.
एक दिवसात, हो, एक दिवसाचा प्रॉफिट आहे. खरंच, खरंच, खरंच.
वॉव! वॉव! ₹300 दिवसापासून 9,000 ते ₹10,000 पर डे पर्यंत.
आणि
क्या बात है! क्या बात है!
पर डे पर्यंत म्हणजे मंथली पेमेंट जे आहे ते आपण एक दिवसामध्ये काढू शकतो.
वाह!
तर मला जॉब नसल्यामुळे खूप टेन्शन आलं होतं सर.
हं, हं.
काय करायचं काहीच सुचत नव्हतं त्यावेळी. माझ्या भावाने मला तुमच्या कोर्सबद्दल सांगितलं, शेअर मार्केटबद्दल सांगितलं.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर खूप विचार करून हा शेवटचा पर्याय म्हणून हा कोर्स चूज केला आणि it is successful.
वाह! <chuckles>
<laughs> खरंच आज मी खूप प्रॉफिटमध्ये आहे सर. <laughs>
क्या बात है! येस.
तर मला सांगायला खूप आवडेल की ज्या गृहिणी वगैरे घरामध्ये ज्या आहेत घरी बसून, त्यांनी हा कोर्स करायला, शेअर मार्केटमध्ये उतरायला काहीच हरकत नाहीये.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आपली जी पुढची जनरेशन आहे त्यांनी सुद्धा हे करावं असं माझी इच्छा आहे सर.
बरोबर. वॉव! वॉव!
नेक्स्ट जनरेशन सुद्धा ह्यात यावी शेअर मार्केटमध्ये. खरंच खूप सिस्टमॅटिकली आणि रूल्स जर फॉलो केले तर ह्यामध्ये भरपूर प्रॉफिट आहे आणि मेंटली पण आपण स्ट्रॉंग राहणं हे पण यात महत्वाचं आहे सर.
क्या बात! हं, हं. वॉव!
सर यामध्ये सर तुमचा कोर्स एवढं <clears throat> team Propath, all team, Shivam sir, Dhanraj sir, Kuldeep sir आणि main big boss Nishant Pawar sir.
बरं. हां, हां, हां. <chuckles> Thank you so much madam.
Main जे होल्डर आहेत. हो.
हो.
खूप सपोर्टिव्ह सिस्टम आहे आणि खूप छान सपोर्ट करतात. कधीच म्हणजे कुठल्याही कारण असू दे, कधीच राहत नाही. फोन केला आणि त्यांचं ॲन्सर मिळालं नाही असं कधीच झालेलं नाहीये.
हां. क्या बात!
खरंच, खरंच खूप सपोर्टिव्ह टीम आहे आणि ह्या मुळे जे भरपूर नवीन काय-काय शेअर मार्केटमध्ये जे निगेटिव्ह विचार होते ते सगळे आता पॉझिटिव्ह झालेले आहेत.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
निगेटिव्हिटी जी जी होती, जे लोकांचं म्हणणं आहे की मार्केटमध्ये लॉसच होतो, लॉसच होतो, असं नाहीये.
हो.
तुम्ही ते शिका, सिस्टम फॉलो करा, त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघा.
वॉव!
खरंच रिझल्ट आहेत त्यामध्ये सर, खरंच रिझल्ट आहेत.
क्या बात है!
माझा पहिला प्रॉफिट ₹1 होता त्याच्यात.
अरे वाह!
हो, आणि त्याच्यानंतर नंतर मग मी त्याच्यात ऑप्शनमध्ये ट्रेड करायला लागलो.
हो. बरोबर.
त्यावेळेस M2 आपलं चालू झालेलं होतं सर.
बरोबर.
आणि मग असंच थोडं करता करता ₹100, ₹200, ₹300चा प्रॉफिट ऑप्शनमध्ये घेता घेता एक दिवशी ₹61,500चा मी प्रॉफिट केला सर.
राइट. हं, हं. वाह! एका दिवसामध्ये.
हो, एका दिवसामध्ये 3 एंट्र्या घेतल्या तशा मी.
क्या बात है सर! म्हणजे तुमचा ₹1 पहिला प्रॉफिट होता. त्याच्यानंतर ₹61,000 एका दिवसापर्यंत तुम्ही पोहोचले.
₹1 पहिला.
क्या बात है सर!
हो.
जे नवीन मेंबर्स तुम्हाला ऐकतील त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना सल्ला देईन का लवकरात लवकर निशांत सरांसोबत जॉईन व्हा.
Thank you.
आणि जेवढं नॉलेज तुमच्याकडून घेता येईल तेवढं घ्या.
Thank you so much sir. Thank you so much.
हो.
खूप भारी सर. बढिया.
ट्रेडिंग करून आपण पैसा कमवू शकतो.
येस.
आपले पेशन्स फक्त कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे त्याच्यात.
क्या बात! परफेक्ट. खुश आहात सर?
हो, एकदम खुश सर.
क्या बात!
म्हणजे कसं आहे ना, शेतातले कामं वगैरे करून सुद्धा आपण एक जॉब प्रमाणेच याला करू शकतो सर.
क्या बात है सर! खूप भारी.
हो.
खूप भारी.
एवढं आहे का प्रॉपर एज्युकेशन पाहिजे ना याच्यासाठी.
Right, right.
Proper जर माहिती असली तर सगळं काही करता येतं.
Perfect, perfect. म्हणजे शेतकरी आहात तुम्ही, शेती सांभाळायची, शेतीच्या पहिले सकाळचं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ट्रेडिंगला बसायचं, 11 वाजेपर्यंत फ्री व्हायचं, परत आपल्या शेतीचं काम सुरू.
ट्रेडिंग करायचं. शेतीचे काम.
बरोबर?
हो.
क्या बात है सर! क्या बात!
अशा success स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.